नाशिक जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशू विभागात गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी संध्याकाळी आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे सांगितले जात आहे. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र आग लागल्यानंतर तातडीने रुग्णालय प्रशासनाने त्वरित हालचाल करत नवजात बालकांना सुरक्षित ठिकाणी हलविले. या विभागात एकूण एकोणसत्तर नवजात बालक होते आणि सर्व बालक सुरक्षित असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. आग लागल्याचे कळताच डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचारी यांनी प्रसंगावधान राखत त्वरित बचाव कार्य हाती घेतले. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. घटनेची माहिती मिळताच अनेक नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. त्यामुळे मोठी गर्दी झाली होती. रुग्णालय प्रशासन आणि अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. शॉर्ट सर्किट कशामुळे झाले आणि आग कशामुळे लागली याचा शोध घेतला जात आहे. प्रशासनाने या घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. या घटनेनंतर रुग्णालयाच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित होत असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे.
दुपारी दोनच्या दरम्यान आपला जो S N C U ward जो आहे त्याचा जो कॉरिडॉर आहे बाहेरच्या दरवाजाच्या तिथे तिथं थोडंसं इलेक्ट्रिक स्पार्किंग जाणवलं कर्मचाऱ्यांना. त्यांनी त्वरित जे आपलं फायर एक्सटिंग्विशर आहे त्याचा वापर करून ते आटोक्यात आणलं, नियंत्रणात आणलं. पी डब्ल्यू डीचे आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांना आपण त्वरित बोलवून घेतलं. त्यांना तिथे काम व्यवस्थित करता यावं यासाठी आपण एस एन सी यूचे जे पण बच्चू होते ते सर्वांना आपल्या already reserve place P I C यूमध्ये होता तिथे त्यांना शिफ्ट केलं. या दरम्यान जी पण स्पार्किंगची घटना होती ती फक्त एस एन सी यूच्या दरवाजात होती. आतमधले इन्क्युबेटर किंवा व्हेंटिलेटर आणि सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती, सुरळीत चालू होती. त्याच्यामुळे आतमध्ये काही नाही आणि थोड्याच वेळात ते वीज पुरवठा पण सुरू चालू करण्यात आलेला आहे.
किती बालकं होते आणि आता त्यांची प्रकृती कशी आहे?
तिथे साधारणतः सिक्स्टी नाईन बालकं होते. ट्रीटमेंटमध्ये कारण इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर या सर्वांना बॅकअप असतो, त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये कुठेही काही खंड नव्हता. सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे आणि त्याच्यात सर्व पण जे रिझर्व प्लेस होते तिथं ते शिफ्ट करण्यात आले ट्रीटमेंटसाठी.
ओके. किती बालकं होते त्यात?
सिक्स.
ओव्हरलॅपिंग पिरियडला आहे ना थोडंसं शॉर्ट सर्किट शॉर्ट सर्किट झालं आपल्या इथं. फर्स्ट डोअर आहे ना तिथंच. मग आम्ही मग आम्ही धावत पळत सगळेजण, सगळीच टीम, म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, म्हणजे आमच्या मेट्रन मॅडम, ह्या सगळ्या फ्लोअरच्या सगळ्या सिस्टर्स लोक, आपले जे स्टुडंट आहेत ते सगळे, आमच्या ओव्हरलॅपिंगच्या स्टाफ सगळ्या एस एन सीची सगळी टीम, यांनी सगळ्यांनी जवळजवळ एकोणसत्तर बाळं होते आपल्याकडं. त्या सगळ्या बाळांना सुरक्षित ठिकाणी सुदैवाने आमचे बाळं सगळे शिफ्ट झालेले.
एकूण किती अ, ब- बालक होते?
एकोणसत्तर बाळं होते टोटल.
अच्छा.
सगळ्यांना वेगळ्या कक्षात हलवलं.
हा, सगळ्यांना वेगळ्या कक्षात. ज्यांना जे बाळं जरा सेटल होते त्यांना आम्ही के एम सीमध्ये, आमच्याच आमचाच विभाग आहे के एम सी, जिथं सेटल बाळा बाळा असतात तिथं शिफ्ट केलं.
आणि नेमकं कशामुळे?
आणि सांगून.